अरे यार, ए पिशवी आण रघु, दे पकडू काय मी? चावणार नाही ना मला? चावली चावली झालं.
हा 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 हा.
बिग साईज खेकडा. ओ फुंगा बघ कसा मारतोय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि माझा मित्र असे आम्ही शनिवारी संध्याकाळी केळव्याला गेलो होतो खेकडे पकडायला आणि आम्हाला खेकडे मिळाले. अपेक्षा नव्हती की खेकडे मिळतील, पण त्या दिवशी खेकडे मिळाले आम्हाला. आणि मी जास्त व्हिडिओ केला नाही, थोडाफारच व्हिडिओ केला आहे, तुम्हाला दाखवेनच. आणि तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हा आपल्या चॅनलवरती पहिलाच खेकड्यांचा पहिलाच व्हिडिओ असेल, त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो हा कमेंटद्वारे मला नक्की कळवा. ठीक आहे, चालेल, आता डायरेक्ट व्हिडिओमध्ये भेटतो.
लागला पाहिजे.
मोठी भेट आहे रे. पण घेऊन घेऊन डबा आणलायस तू आई.
अरे जास्त मोठं आणलं ना का भेटत नाही जास्त, हे लक्षात ठेव.
तर मित्रांनो, आम्ही केळव्याला आलोय खेकडे पकडायला. पाऊस थोडाफार पडतोय, थोडा थोडा चालूच आहे पाऊस.
त्याच्यावरती हात ठेव ना, निघून जातील.
हात ठेव, मी चावणार नाही.
नाही चावत ते.
हम्म?
मोबाईल करतो काय कामाचा नाही. हात ठेव त्याच्यावरती.
यार मला भीती वाटते चावतील.
मी त्याचा हात आहे. कारण की इकडे पकडलेले ना निघाले. कारण की इकडे मी साफ करून गेलेलो पोटाला.
हे सगळं साफ करून गेला होतास तू?
हा, दुपारी येऊन साफ करून गेलो मी.
आम्ही कुठं होतो तेव्हा?
नाही, तुम्ही आले नव्हते त्याच्या अगोदर येऊन साफ करून गेलो. कारण की मला माहिती होतं की इकडे घाण आहे, साफ करतो. हे पहिले खातर होतं याच्यामध्ये, आता भात लावत नाही.
शेती होती इथे.
हा, एक काकाच आहे.
ए छत्री फाडू नकोस, नवीन आहे छत्री. हा बघा, त्याला बोललो चांगली बॅटरी घेऊन या, 100 रुपयाची बॅटरी घेऊन आला, लोकल ट्रेनमध्ये भेटते ती. काय दिसते त्याच्यात? आला चट्टू गेला बघ तू.
असं
दाखव दाखव.
कोण आहे?
छोटा खेकडा.
काय गॅरंटी आहे का मला भेटेल?
ए पडते
पाहिजे पण असतील तसं तू नीट धरशील ना.
म्हणून तुला बोललो धर. काय करतोय?
हात टाकते राहतील ते शांत.
वाव, मला शेत आहे, शेतीतून आपण चालतोय. तर टोके बघ, कोके.
पाच सहा तरी भेटले का आपल्याला की जास्त?
पाचा मिळाली. त्याच्या शेतात पण असतात.
हा मग याच्यात पण असतात. चप्पल हातामध्ये, चप्पल हातामध्ये.
तो बघ कुठे गेला तो. काय झालं? हे बघ काय झालंय, चप्पल बघ. चल छत्री उघड, आलो चल. बास गवत बघ काय आहे ते. आहे. हे आवाज कोणतरी मारतो तुला.
तुझ्या बघू, तुझ्या बॅटमध्ये पण दिसतील.
भाई मला काहीच दिसत नाही, एक खेकडा नाही मला दिसलाय. तू डब्यात टाकतोय तेवढाच दिसतायत. ही नजर आहे का काय आहे?
सवय पडले रे, सवय पडले.
हा सवय. पण खरं सांगतोय, मला एक पण खेकडा दिसला नाही अजूनपर्यंत. तो दाखवलाच तोच.
ती बॅटरी काय केलीस तू?
खिशात आहे, तिचा उपयोगच नाही काय. हे बघा, डबा घेऊन चाललोय.
बऱ्यापैकी भेटलं पण भाजीपुरता तरी तुम्हाला भेटले थोडेफार. नाही पेक्षा तरी आहेत म्हणजे काहीतरी. मी खेकडे पकडतो तरी पण खात नाही अजिबात.
मी आली.
हम्म. मला तर ह्या बॅटरीवर काय दिसत पण नाही.
सांग. अरे मला पण काय दिसत नाही. आयुषची नजर मस्त आहे.
बॅटरी जशी जवळ जाते ना तशी ती कमी होते त्याची फ्लॅश. चलो, खाली बघतो मी.
कुठे?
तिकडे पुढे बघू. तुझी एक हा.
त्या कोणता खेकडा?
कामटा.
तामटा. चल, याला नाही पकडायचं, चल. पाऊस आला, मोठ्यानेच आलाय. आज काय भिजायचं आहे तर. तर आम्ही केळव्यात आलोय मित्रांनो आणि लोकल लोकल माणसांबरोबर आम्ही ते खेकडे पकडतोय. लोकल माणूस सध्या एकच आहे आमच्याबरोबर, दोघं जण जॉईन होणार आहेत, तुम्हाला दाखवतो नंतर. पाऊस सध्या जास्त आलाय. आता चाललोय. आयुष, कुठे जायचं आता?
पुढे.
पुढे की घरी?
घरी नाही, पुढे जायचं.
पुढे जायचंय. अजून आम्ही शेतातच शोधत होतो खेकडे, तरी 10 एक मिळालेत, बरोबर ना रे?
हा हा हा.
10 मिळालेच असतील. आणि डब्बा जड झालाय. पाऊस जोरात आलाय. आवाज ऐकू शकता, बेडकांचा आवाज. अरे बाई सावकाश. हे बघा कुठून कुठून जावं लागतंय. अरे आम्ही स्टार्टिंग पॉईंटलाच आलेलो आहेत, तिथून आम्ही स्टार्ट केलं होतं. हे बघा. संकेत ये.
काय काय करायला लागते बघा गाईज. ह्याला बोललो पिशवी घेऊन ये, तो डबा घेऊन आला. नजर एकदम एक नंबर आहे हा त्याची. एवढ्या पावसातून पण तो पकडतोय. दिसतायत त्याला, आम्हाला दिसत पण नाहीत. आम्ही दोघे असेच फिरतोय, डबा घेऊन फिरतोय मी तरी. दिसली तर पकडतोय.
दिसत नाही तरी.
आणि गढूळ झालं ना,
म्हणजे काय खाली दिसत नाही.
पाय रुततायत खाली, चिखल आहे रे.
चला.
कुठे रिटर्न घरी?
हा.
कुठून कुठून घेऊन जातोय बघा. चला आता घरी चाललोय. पाऊस थांबला की परत जाऊ.
मार्केट आहे ना त्याला. नाही मारणार. स्टार्टिंगला थोडं बांधतील.
नंतर समजतील आम्ही पकडला गेलोय.
1, 2, 3.
बटन आहेत रे, बटन आहे. याला चेन एक लावलं बेस झालं तुझं.
डाकू डाकू डाकू.
कोण हा?
डाकू डाकू हे डाकू.
आमच्याकडे डोकरू बोलतात.
हा डोकरू, आमच्याकडचा डाकू हे.
डोकरू.
पकडून ठेवणार का? हे बघ, इकडे इकडे चढलं आता, बंदराची चढलं तू.
हे याला खाता तुम्ही? हा मग
काय करू? सोड सोड.
हा.
सोड ना, चालतो.
जाऊ जाऊ.
तुझ्या घरापर्यंत सोड.
हे जाऊ दे सगळे पण डाकू.
हा सोडतो त्याला तू?
जाऊ दे हा.
मग पकडला कशाला? हे संजूभाई भेटतील की नाही खेकडे आता?
पाणी पण हे गजू नाही ना इथं. पाणी कसं एकदम म्हणजे पाणी एकदम क्लिअर पाणी असणार ना, दिसायचं पाहिजे.
निवाळ पाहिजे रे. लगेच क्लिअर पाण्याला बाहेर येते रे शरीर.
असली तरी समजणार नाही.
ह्याच्यात ना.
माझी बोनी झाली.
बोवणी झाली तर सेकंड टाइम बोवणी झाली आहे. हा, ए सोड सोड, अंडे आहेत.
हा हा.
हा.
काय आहे?
हे पिल्ल आहेत.
ए, नको, सोड सोड.
पिल्ल आहेत, पिल्ल आहेत, सोड सोड सोड. अंडी ना.
अरे नाही जात.
नाही जात, सोड.
का?
अंड्यावाली होती, पिल्लावाली होती. वाव.
तुम्हाला काय बोललो ना मी?
एक एक नको सोड, अंडीवाली आहे. आहे काय? अरे यार. ए पिशवी आण रघु, दे पकडू काय मी? चावणार नाही ना मला? चावली चावली. हा, संकेतने एक पकडला. संकेतला खेकडे दिसायला लागले. दुसरा खेकडा, दुसरा खेकडा भेटला संकेतला. हे बाकीचे कुठे आहेत? आयुष, कुठे आलेलो आपण? डोंगरात आलेलो. हा, हे बघ.
कोण आहे?
बारके बारीक.
हा. झालं. बिग साईज खेकडा. ओ, फुंगा बघ कसा मारतोय. आता गाईस, आता मिळायला लागलेत आम्हाला खेकडे. सीन असा झालाय, मोबाईलची चार्जिंग कमी आहे. बघू किती मिळतात. खाली पाण्याचा फ्लो जास्त होता, त्यामुळे खेकडे दिसत नव्हते आम्हाला.
बंद कर, दिसेल त्याकडे बंद कर, चालू कर.
ओके. काय? एक छोटा खेकडा मिळालाय. हा.
ले.
मला चालता येत नाही, त्यामध्ये तू पिशवी दे एक.
इथं वरती भेटाल ना?
ए भाई, तुला रस्ता माहिती असेल तर जा बा. मित्रांनो, मध्ये मध्ये एवढी अडचण आहे ना, मला वर चढता येत नव्हतं. दोघांनी हात देऊन कसं तरी वर घेतला नाही. त्यात मध्ये हे खेकड्यांची पिशवी आहे, आपल्या हातात मोबाईल आहे. हालत खराब आहे. केळव्याच्या डोंगरात पोचलेलो आम्ही खेकडे पकडत पकडत.
ठीक आहे.
हा.
दाखव. नाही.
हा, हा. कुठं? किती आहेत? इथंच आहे ना ती ना?
तिची कोपऱ्यात आहे ना?
गेली शेती आहे आतमध्ये. खेपचीत गेली.
काढायला पण भेटणार नाही.
कुठे? दगड.
सोडू?
सोड सोड, बारीक छोटी आहे. सोड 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 सोड. आपण मारायच्या आधी खेकडेच मारतील. एवढे मोठे मोठे खेकडे पकडले, त्यात छोटा खेकडा. हो हो हो, बिग साईज. अरे पिल्ले आहेत, पिल्ले आहेत. सोड सोड.
पिल्ला?
सोड सोड.
पिल्ला आहेत, सोड.
पिल्ले आहेत, सोड सोड, जाऊ दे.
आपल्याला पाहिजे तेवढे भेटलेत रे.
चल सोड, जाऊ दे. सगळे पिल्लेवाले खेकडे मिळत आहेत गाईज. ए, हा बघ पुढे एक आहे. संख्या, खाली पिल्ले आहेत का बघ.
चांगले.
हा, दे.
माझी ही नळ आहे.
संख्याने तिसरा खेकडा पकडला अजूनपर्यंत. काय संख्या? संख्याचे खेकडे मी मोजतोय.
अजून काय?
हे बघा, काटा लागला. बापरे.
हे हा कुठं आहे? गाई जाता घरी जाताना परत.
गाईज, आता घरी जाताना परत परतीचा प्रवास बघा. वाट कुठे राहिली, घेऊन कुठून जातोय.
अशा प्रकारे हे जंगलातून.
अशा प्रकारे ते जंगलातून आम्ही वाट काढत शोधत शोधत चाललोय. रात्रीचे वाजले 11:30.
जोरदार.
मुसळधार पाऊस, त्यात हे खेकडे पकडायचं वेड. डोंगरात आलोय आम्ही, डोंगरात केळव्याच्या. दगड बघा कसे स्लिपरी आहेत, पाय सरतोय. ए, थांब रे.
मी सांगतो तू गावात.
वाट नाही आहे, वाट आम्ही बनवत चाललोय. ए, खेकडा भेटला. जातोय तिथे खेकडा भेटतोय, जातोय तिथे.
नंतर पण कसं खाली धर, म्हणजे त्या उडणार नाही.
अर्धा तास लागेल अजून घरी जायला. मोबाईल डाऊन होणार आहे. सकाळी हे बघ.
नको, वाईट आहे तो.
वाईट वाला आहे.
नाही, वाईट पण नाही आहे तो, पण जाऊ दे, लहान आहे.
छोटा आहे. नाही नाही.
कुठे गेला?
तेच पाहिजे. आणि पुढच्या वर्षी परत असेल तर नशिबात.
नशिबाच्या आधी तूच हे घेऊन घेऊन जाशील.
नाही, मी नाही इकडे, मी कधी कधी येतोय.
आमची गोणी भरली गाईज, थोडा खेकडा भेटला. आम्ही 10 वाजता गेलो होतो, आईच्या घराच्या खाली गेलो होतो खेकडे पकडायला. तिथे आम्हाला 15-20 खेकडे मिळाले. ते 15-20 की 10 रे, 10-15, 10-15 खेकडे मिळाले. आणि आता तर 15-20 मिळाले वाटते. मिळाले ना
जास्त आहे.
15-20,
जास्त बोल.
20-25.
20-25 जास्त. गाई जे आकडा वाढवत आहेत आता. साईज
25 प्लस पण आहे.
ओ, पायाला धरायला लागणार. दगड बघ. शिट. त्यात मी सँडल घालून आलोय. दगड पाय लागतात. हा, बसून बसून उतरतोय.
खरंच एकदम अडचणीच्या वाटेतून आलेलो आहेत. त्याला फक्त बोललेलो, ज्या वाटेने आम्ही गेलो त्या वाटेने नको घेऊन जा, हा दुसऱ्या वाटेने घेऊन आला. इथे पण अडचणच आहे. ज्यासाठी आलेलो ते काम झालं आमचं. काहीच खेकडे पकडायला आलेलो होतो, खेकडे मिळाले, 15-20 मिळाले. हे तर 20-25 बोलतायत.
तुझं पार्कचं चप्पल उद्या नवीन पण घ्यायला लागेल.
का तुटल्या? एका वर्षाची गॅरंटी आहे ना. नाईट ट्रेकिंग करतो असं वाटतं खडकातून. हा भाई, बिग साईज गाय. अरे यार, सोड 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 सोड, पिल्ला आहे, सोड पिल्ला आहे, सोड सोड सोड. इथे बॅटरी काढू.
यावर्षी चिंबोरी मरून जाईल.
कशी
वय झालंय.
वय झालं
कारण तुझं
पिल्लांवाले खेकडे काहीच भरपूर मिळाले आम्हाला आणि ते आम्ही सोडून पण दिलेले.
हा मुंबईला आई आहे ना, ती त्याला बोलतो.
राजांना कुठं वर झालं?
ते पण मुंबईतच यायला गेलो, पण ते दुसऱ्या साईडने गेलो.
हे काय, माझी काय चुकी नाही, दगड स्लीपर आहेत.
त्यांना सांग ना, मी चप्पल ब्रँडेड घातलं तरी पण पडतो.
चप्पल ब्रँडेड घातल्या स्पार्क, पण काय उपयोग नाही.
भंगार प्रोडक्ट आहे, भंगार प्रोडक्ट आहे.
हा प्रोडक्ट भंगार आहे बोलतो, स्पार्कला नाव ठेवतो भाई तू. ए भाई, ए भाई, एक तर कुठून आलायस तू, आणलंस आम्हाला?
अरे त्या पाण्यात आलेलं असं परवडलं असतं.
ए आईच, याला धरून उतरू काय? याला धरून उतरतो. हे बघा,
तिथं काय
उतरतो मग. ओ मी बसून बसून उतरतोय. हे बघ, ते कोकणातली माणसं. चला, जेवढे खेकडे पकडले ते मी आता घरी गेल्यावर दाखवतो, कारण इथून मला उतरता येत नाही.
घरी गेल्यावर तिकडे दाखवतो.
तर घरी गेल्यावर काय ते खेकडे दाखवतो. बघू शकता, फक्त पाण्याला पकडून पकडून उतरतो. चला गाईज, बाय. घरी गेल्या व्हिडिओ खेकडे दाखवतो तुम्हाला किती पकडले ते.
खाली किती? खाली काय वरती मच्छर आहे.
चल काढ.
बरं बरं सुटला, चांगला चांगला सुटला. तो तो पाणी आहे पाणी. हा.
कळलं ना म्हणजे.
हे तुला मोडली बघ, तुला सरळ बघ.
हे आम्ही तिघांनीच पकडलेला.
वर येते.
तुम्ही दोघांनी काय नाही केलं. तुम्ही दोघांनी काय नाही केलं.